पोलीस आयुक्त एम राजकुमार यांच्या अध्यक्षतेखाली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव दोन हजार पंचवीसच्या अनुषंगाने सोलापूर शहरातील कायदा व सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी सात एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी चार वाजता पोलीस आयुक्तालयातील पोलीस अधिकारी, सोलापूर महानगरपालिकेकडील अधिकारी, आर टी ओचे अधिकारी, महावितरणचे अधिकारी, शांतता समिती सदस्य, डॉक्टर आंबेडकर जयंती उत्सव दोन हजार पंचवीसचे सार्वजनिक मंडळाचे पदाधिकारी सदस्य यांची पोलीस आयुक्त कार्यालय येथे संयुक्तपणे बैठक घेण्यात आली. सदर बैठकीची प्रस्तावना डॉक्टर दीपाली काळे, पोलीस उपायुक्त गुन्हे यांनी करून बैठक आयोजित करण्यामागचा उद्देश स्पष्ट केला. चौदा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी ते वीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजीपर्यंतचे कालावधीत डॉक्टर आंबेडकर जयंती उत्सव दोन हजार पंचवीस साजरी करण्यात येणार आहे. वीस एप्रिल रोजी मिरवणुकीमध्ये पारंपरिक वाद्य वाजवण्याबाबत सूचना देण्यात आल्या. उत्सव काळात सर्व मंडळांनी सीसीटीव्ही कॅमेऱ्याची व्यवस्था करावी. मंडपासाठी सार्वजनिक रस्त्याचा दोन तृतीयांश भाग मोकळा सोडावा. मोकाट जनावरांपासून मूर्ती, फोटोज धोका होणार नाही याची खबरदारी घ्यावी. देखावे, चित्र आक्षेपार्ह नसावेत. उत्सवाचे पावित्र्य जपावे. सर्वोच्च न्यायालयाने ध्वनी प्रदूषणाच्या अनुषंगाने दिलेल्या मार्गदर्शक तत्वांचे, सूचनांचे पालन करावे. मंडळांनी महावितरण विभागाकडून अधिकृत विद्युत जोडणी करून घ्यावी, जेणेकरून मंडपामध्ये शॉर्ट सर्किट होऊन इजा अथवा धोका होणार नाही. सर्व मंडळांनी मिरवणुकीत सामील होणाऱ्या वाहनांची आर टी ओकडून तपासणी करावी. मिरवणुकीमध्ये मोठे व लांब कंटेनर वापरू नये. वाहनांवरील देखाव्यांची उंची अडथळा होणारी नसावी. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती यांच्या मूर्तीसमोर स्वयंसेवक सतत हजर असतील आणि मूर्तीची देखभाल करतील याची पुरेपूर काळजी घ्यावी. सोशल मीडियावरून काही आक्षेपार्ह मेसेजेस, फोटो, पोस्ट व्हायरल होत असल्याचे निदर्शनास आल्यास त्याबाबत त्वरित पोलीस यंत्रणेस कळवावे. पोलिसांनी दिलेल्या सूचनांचे पालन करावे. त्यानंतर बैठकीत उपस्थित शांतता समिती सदस्य व इतरांनी समस्या, सूचना मांडल्या. त्यानंतर सदर सूचनेचे संबंधित महानगरपालिका, महावितरण, आर टी ओ, धर्मादाय आयुक्त कार्यालय अशा खात्याचे अधिकारी यांनी सदर कामाची रूपरेषा बघून समस्या सोडवण्यात येतील असे सांगितले. पोलीस आयुक्त सोलापूर यांनी बैठकीत उपस्थित लोकांचे स्वागत करून मांडलेल्या अडीअडचणींचे निरसन केले. उत्सव साजरा करताना बऱ्याच वेळेस कायदेशीर बाबींचे उल्लंघन होत असते. कोणीही कायदा हातात घेऊ नये. कोणताही अनुचित प्रकार निदर्शनास आल्यास पोलिसांशी संपर्क साधावा. शांतता समिती सदस्य आणि नागरिकांनी आपल्या परिसरातील बेकायदेशीर बाबींची माहिती पोलिसांना दिली पाहिजे. मिरवणुकीमध्ये अफवा पसरवू नये. नियमांचे पालन करावे. नियमांचे पालन झाले नाही तर कायदेशीर कारवाई होईल. शासनाने नेमून दिलेल्या सूचना पाळल्या पाहिजेत. योग्य तो बंदोबस्त आम्ही नेमू असे सांगून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त शुभेच्छा देऊन बैठकीत उपस्थितांचे आभार मानले. सदर बैठकीस पोलीस आयुक्त एम राजकुमार, अजित बोऱ्हाडे, पोलीस उपायुक्त मुख्यालय डॉक्टर दीपाली काळे, पोलीस उपायुक्त गुन्हे, विजय कबाडे पोलीस उपायुक्त परिमंडळ, राजन माने सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे शाखा, सहाय्यक पोलीस आयुक्त प्रताप पोमण विभाग एक, यशवंत गवारी विभाग दोन, सुधीर खिरडकर वाहतूक शाखा, तसेच सोलापूर महानगरपालिकेकडील अधिकारी अकुलवार मॅडम, आर टी ओचे अधिकारी, महावितरण अधिकारी भारत वनमाने, आशिष मेहता, अग्निशमन दलाचे दुधाळ व इतर प्रशासकीय अधिकारी, तसेच सर्व पोलीस ठाणे शाखा प्रभारी अधिकारी, पोलीस अंमलदार, शांतता कमिटीचे सदस्य तसेच पत्रकार बंधू उपस्थित होते.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.